जाधववाडीमध्ये शॉक लागून तरुण कंत्राटी कर्मचाऱ्याचा मृत्यू, आठवड्यात दुसरी घटना. कवठेमहांकाळ नगरोल येथील राहुल दिलीप पाटील याचा काल विजेचा धक्का लागून मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आज तालुक्यातील जाधववाडी हद्दीमधील चव्हाण वस्तीनजीक विजेच्या धक्क्याने एका तरुण कंत्राटी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शिवम संभाजी पाटील, वय वर्षे तेवीस, राहणार कुची असे मृत पावलेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. आज दुपारी येथील जाधववाडी येथील चव्हाण वस्तीजवळील विद्युत पोलची वीज तार तुटली होती. ती दुरुस्त करण्यासाठी आप्पा माळी व शिवम पाटील गेले होते. या संबंधित असणाऱ्या डीपीतील फ्यूज काढून काम करीत असताना काही मिनिटातच पाटील यांचा यांना विजेचा धक्का बसला व तो वीस फूट खाली जमिनीवर कोसळला. यामध्येच त्याचा मृत्यू झाला आहे. शिवम याचे वडील वारले असून तो एकुलता एक मुलगा होता. कुटुंबातील कर्ता व्यक्ती होता. याच्या जाण्याने कुटुंब पोरके झाले आहे. या घटनेला कोण जबाबदार आहे याची संपूर्ण चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई व्हावी, तसेच महावितरण कंपनीने पाटील यांच्या कुटुंबाला आधार देण्याची मागणी होत आहे.